So hello guys, मी तुमची Mrunal Ash आणि स्वागत आहे तुमचं माझ्या पहिल्या मोठ्या व्लॉगमध्ये.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के।
कारण की मी सुरू करते व्लॉगिंग आणि आपल्या व्लॉगमध्ये कोणीतरी तोंड घालतंय गाईज, तुम्ही बघू शकता.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो, लेकिन नहीं।
हाय गाईज, बट काही विषय नाही गाईज, आपण घेऊन घेऊया त्यांना. मला काही डिफरंट दिसत असेल ना माझ्या फेसमध्ये, पण मला खूप रिग्रेट होतंय आता हेअरकट करून, कारण की दुसऱ्या क्षणाला मला असं वाटतं की यार मी ही गोष्ट कावर केली असेल आणि मला आता माझे केस कापल्यावर तसंच वाटतंय. पण कमेंटमध्ये नक्की सांगा मी कशी दिसते तुम्हाला. चला आपण जाऊया आता कन्स्ट्रक्शनवर.
A few moments later.
तर गाईज आपण आलेलो आहे आता कन्स्ट्रक्शनवर आणि समता पण माझ्यासोबत आलेले आहे आणि मी तुम्हाला दाखवते आपलं कन्स्ट्रक्शन कसं आहे. हे बघा, ऊन लागतंय का गं तुला?
नाही.
लागत असेल ना? गॉगल लाव माझा.
नाही ना.
लाव ना.
नको ना, त्यांचं मी हारले ना पाय.
माझ्यापेक्षा जास्त तिला गेम इम्पॉर्टंट आहे. गेम इम्पॉर्टंट आहे का?
काय दे?
गेम इम्पॉर्टंट आहे का?
हा, गेम परत स्टॉप करून टाकलं मी गेम गरज होती.
बावळे. हारली का?
हो.
कसं काय हारली?
त्यामुळं.
मामुळं
तुझ्यामुळं.
मामुळं हारली. ऊन लागू लागलं काहीच, डोक्यावरून आलेलं आहे आमच्या.
चाल ना, आपण फोटो काढायला जाऊ.
हे बघा,
टेकडीवरून काढायला, अ, टेकडीवरून टेकडीवर फोटो काढायला जाऊ चाल.
आपली गाडी कुठे आहे? गाडी येऊ दे ना.
चाल ना असंच पायी.
पायी पायी कशी चालते? इथून अजून किती दूर आहे माहिती का? ह्या रस्त्याने जरी सरळ असली ना टेकडी, खूप दूर आहे तर ती.
किती वेळ लागेल जायला?
गाईज आम्ही तुम्हाला दाखवतो आम्ही फोटोशूट कसं करतो. आमच्या अवतार असे असतात. ही मेकअपमध्ये फिरते फक्त, मी नाही.
लिपस्टिक पण.
लिपस्टिक आहे फक्त, बाकी काय मेकअप आहे. सनस्क्रीन पण नाही लावलेली मी आज.
ब्लश. किस माझ्या द्यायची.
केस मेकअप नसता.
माफ करना जब ना मैंने तुझे पगली कहा.
नहीं, मैं हूँ भी थोडीसी.
कुछ भी बोल जाती हूँ.
तुझ्यासोबत करू आपण तो व्हिडिओ. ओके गाईज, तर आता आपण जाऊया फोटोशूटला, कारण की आम्हाला फोटो काढायचे पोस्ट करायला.
बापरे.
Stay tuned. आपली गाडी आलेली आहे. सिमेंटाने भरली यार माझी गाडी. मला वॉश करायला न्यायची होती गाडी यार. का म्हणला होता तो आमच्या व्हिडिओला? आमच्या व्हिडिओला काय म्हणला होता? व्हिडिओ कसे राहता आमचे?
छान.
Thank you, bye.
आता आपण जाणार आहोत फोटो काढायला.
हा, अजून
बस मग घरी.
मग दीदी मला ना आईस्क्रीम खायला पण नेणार आहे, नाही का?
नाही नाही ना,
आ बाय. नाही मग ती लई दिवस झाले तू माझ्यासोबत टाइम पण स्पेंड नाही केला.
मला नाही करायचं तुझ्यासोबत टाइम स्पेंड. तू तुझ्या सरांना घेऊन चालली ना कॅफे,
हा गाईस, मी बाय.
त्यांना घेऊन चालली, मग मी कसं टाइम स्पेंड करू?
ए, हे काय बांधणं चालू आहे? टाकी आहे का? आमची आमच्या शाळेतून डायरेक्ट प्रॉपर दिसते माहिती आहे का?
पाण्याची टाकी आहे आपल्या घरापासून पण दिसत जाईल आता टेरेसवर.
रेणुका दीदी राहते आमच्या डान्स क्लास
तिथे जे बाप्पाचं मंदिर आहे पाया पड.
हे बघा गाईस, टाकी बांधणं पाण्याची टाकी आहे आणि एक छोटं पोरग आहे.
पाण्याची टाकी. काय करू? ते काका कसे बघताय आपल्याला. पाहिलं ना? हे माझ्या तोंडावर येते ना सांगतो व्लॉग समोर.
येत असेल
नाही नाही येत.
दहावी पाहते.
श्रीकृष्ण मंदिर खूप छान आहे, दर्शन करून घ्या आताच.
म्हणजे
म्हणजे सिल्लोड मधलं सगळ्यात भारी मंदिर आहे.
आणि इकडचं वातावरण पण खूप छान आहे. इथे पावसाळ्यात यायचं मस्त फिरायला.
पण पावसाने इतके गड्डे गड्डे. इथे जर रोड झाला ना, या या एरिया सारखा एरिया माहिती का जो सिल्लोड मध्ये राहणार नाही.
हा. अच्छा, हे बघा इथे टेकडी आहे. आमचे सगळे फोटो सेशन वगैरे सगळे इथलचेच असतात.
आणि ही आहे आपली फोटो सेशनची जागा. जिथे एक छोटासा रोड आहे आणि आम्ही तिथे फोटो काढतो.
बस
पुढे चालायचं का? त्या दिवशी काढलं होतं तिथं गाडीवर काढलं होतं.
रोडावरच काढायचे का? आम्ही आमच्या प्लेसवर. हे बघा, इथलचं वातावरण खूप छान आहे आणि ही मृणाल
मोठ्या डोळ्याची
मोठ्या मोठ्या डोळ्यांची दाखवू आता बारीक डोळ्याची.
आणि ही तुमची बारीक डोळ्याची, डुक्कर तोंडाची. Yes, am I right?
लोग हम पे जलते हैं इसलिए वो हमें हाँ हाँ पर
कुछ भी बोल जाते हैं लोग हम पे जलते हैं, इसलिए वो हमारे बारे में कुछ भी बोलते हैं.
कुछ भी बोल जाते हैं पर हम उन पे ध्यान नहीं देते.
किती भारी वातावरण आहे ना इकडचं यार.
हाँ
इकडं घर घ्यायला पाहिजे होतं आपण,
हम्म हम्म हा ब्लॉग मम्मीपर्यंत पोहोचला पाहिजे.
पण ह्या एरियात काहीच नाही. येस, आमची मम्मी हा जर व्लॉग बघत असेल तर मम्मी आई का आपण इकडे घर घ्यायला पाहिजे होतं. बघ ना किती भारी वातावरण आहे यार इकडं. आम्ही रोज फोटो काढले असते इथे येऊन. ओके गाईज, तर आपण फोटो शूट करूया एकदा, मग मी तुम्हाला भेटते. बाय.
मग
माझे केस घाण झाले का गं?
नाही.
मला केस कशी दिसते मी? अशीच राहू देऊ ना?
छान दिसते. हा, माझं फोटो सेशन झालेलं आहे ना? झालंय.
झालं का फोटोशूट?
काय सांगू राणी मला गाव सुटना.
यार नको, कान दुखतोय माझ्या इतकं घाण आवाज.
बंद गया मंदी माझ मावना ग.
गाईज, ही फुल फॉर्म मध्ये आहे, कारण तिला वाटतं मी लय भारी आहे, पण ती बिलकुल नाही आहे तशी, है ना?
हा. माझी दहशत आहे. आज माझी हवा होती काल. वा.
गाईज, हे बघा आपलं सिल्लोड आणि टेकडीवर जाऊन अजून जास्त दिसतं, पूर्ण सिल्लोड दिसतं त्या टेकडीवर जाऊन. छोटीशी टेकडी आहे बट पूर्ण सिल्लोड दिसतं, तुम्ही बघू शकता.
आणि त्या सिल्लोडमध्ये तुमच्या सर्वांची लाडकी.
छोट्या डोळ्याची आणि मोठ्या डोळ्याची राहते.
कॅमेरा ऑफ झाला.
नाही झाला, चालू आहे कॅमेरा.
पाहू दे एकदा. हा.
तर चलो घर को, बाय बाय. तुम्ही आम्हाला कुठले आहे तुम्ही? हाय करा, यूट्यूबला व्लॉग टाकणार आहे मी.
हाय.
भेटलं होतं आपल्या इन्स्टाची फॅमिली, दोन छोटे छोटे फॅम भेटलेले होते आपल्याला. तर असंच प्रेम करत राहा आणि आम्हाला खूप छान वाटतं जेव्हा तुम्ही आम्हाला भेटायला येतात. Thank you so much.
Thank you so much.
तो गाइस, अब हम जाने वाले हैं सीधा घर को, क्योंकि हमारी मम्मी आई थी.
ए बी मला आईस्क्रीम खाऊ घाल.
हे आपण संध्याकाळी जाऊ ना यार, आता माझ्याकडे पैसे नाही.
पेमेंट मार.
फोन पेला नाही आहे पैसे, कॅश काढून आणले ना सकाळी.
संध्याकाळी पक्का? नाही तर मी आत्ता मम्मीकडून.
संध्याकाळी जाऊ तू मी मम्मी जाऊ आपण संध्याकाळी.
ठीक आहे.
मला बाहेरचं खायचं बंद करायचंय गाईज, कारण तुमची मोठ्या डोळ्याची लावलेली आहे जिम.
बाहेरचं खाणं बंद करणं ही गोष्ट तू किती चार महिन्यापासून म्हणते मेलिया.
ए मी जेव्हापासून जिम लावलेली ना तेव्हापासून बाहेरचं खाणं नाही. फक्त आज चिप्स खाल्ले माहिती का, कॅफेत पण गेलो नाही आपण माहिती का, दहा पंधरा दिवसापासून.
हम्म.
इतकं मेंटेन माझं वर्षभर झालं पाहिजे. जाऊ दे बाबा. ओके गाइस, तो मिलते हैं अभी घर पे. बाय.
होय.
केस बांधून घ्या ना.
गाइस, ये हमारा घर. मामा गाडी वॉश करताय का? मामा माझी पण धुवून द्या ना, पूर्ण सिमेंटनी भरली माझी गाडी.
घरी आले, चप्पल पण नाही काढली आणि घरच्यांनी कामं सांगितले मला. मला पोरांसारखी कामं करायला लावता यार. जाऊ काही नाही, भेटते तुम्हाला कामं करून भेटते. तर गाईज, आम्ही आता चाललोय नारळ पाणी आणायला मार्केटला. सो चू, तुला यायचं का आमच्यासोबत यायचं?
हा. हाय, माझ्याकडे लिपस्टिक आहे.
छी, चल लवकर चल, आपल्याला उशीर होतोय.
हाय, माझ्याकडे पैसे आहे.
ओके गाईज, तर आपण चाललोय आता मार्केटला. तो गाईज, अब हम आए नारळ पानी लेने. हाँ, केला चालू, केला चालू. गाईज, आम्ही आलोय आता पाणीपुरी खायला. पाणीपुरी आवडते का गो? होय होय, पाणीपुरी आवडते का तुला? किती?
तुमच्या भावाला, तुमच्या वहिनीला, तुमच्या वहिनीला प्रेम द्या.
गाईज, पाणीपुरी खायला आम्ही. गाईज, तर फायनली आता दिवसभराचे मी मम्मीला भेटलेले नव्हते आणि मी चालले मम्मीला घ्यायला आता. लोक बघत राहा, मी तुम्हाला माझी मम्मी दाखवते. गाईज, आमची मम्मी बघा काय करून आली. मम्मी, केस करली का बरं केले तू?
अगं, ते भिजविण्यासाठी केलं.
व्हिडिओ बनवत आहे.
कसं वाटतंय तुला?
छान.
लोक काढते बरं का मी तुझा.
नको काढू प्लीज.
माझ्याबद्दल काहीतरी बोल ना माझ्या फॅन्स. बोल.
एवढं मीठ पाहिजे तुला?
इतका मोकळा मोठा श्वास घेऊन घेतला म्हणजे गाईज, माझी मम्मी माझ्याबद्दल खूप काही सांगणार आहे.
हम्म, मला मला मला
हा मम्मी बोल.
हॅलो सगळ्यांना. आज माझ्या मृणालनी मला पैसे देऊन हम्म,
हम्म. एवढं सगळंच मीठ लागत.
जबरदस्ती ट्रीटमेंट करायला पाठवलं होतं.
ट्रीटमेंट करायला पाठवलं.
Thank you.
okay, कसं वाटलं तुला?
Thank you Mrunal.
Welcome. आणि गाईज, समताज बघा, छी बावळट. <laughs> ए, चड्डीवरच राहते ना तू कंटिन्यू.
तुम्ही चड्डीवरच राहते, ती पण माझ्या चड्डीवर राहते.
माझी पॅन्ट.
बस ना. मी खाऊ का सोबत?
ओके, आता बारी आहे चिऊची.
इधर.
सो चिऊ, हाय कर.
हाय. आज बरं दादा.
हम्म.
हं?
हा, माझ्या तुझ्या दीदीबद्दल सांग ना काहीतरी.
अंदर माझी दीदी खूप मला गेम खेळू देती, प्रेम लावती आणि जीव लावती
जीव लावती. हा,
प्रेम लावते, प्रेम
आणि
अजून
अजून गेम खेळू देती, अजून गेम खेळू देती आम्हाला.
काय? तुझ्या हातात काय अंडा?
अंडा का म्हणता?
खाती का तू?
हा, आम आम आम.
संडे हो या मंडे, रोज खाओ अंडे.
अंडे मंडे खाऊ मंडे.
मंडे कोणी खाते अंडे?
मग तारीख खात ना.
ठीक आहे, बाय कर यांना.
बाय बाय बाय. आणि मीठ सोबत खावे पोळी आणि लोणचं बी देवा.
लोणचं सोबत नसतं खात अंडे.
मग मीठ सोबत.
त्या दिवशी ना शिऱ्यासोबत लोणचं खात होते. शिरा नसतो का, त्याच्यासोबत लोणचं खात.
काकूनी रागवलं होतं ना तिला.
दीदी, माझ्या फॅन्स बद्दल काहीतरी बोल.
तुझे फॅन्स कुठे आहे?
झोपली.
आता आम्ही चालले जेवायला. आणि गाईज, तुम्ही बघू शकता, ही आपल्या आमची आजी. काकू, हाय कर ना.
हा.
पण मम्मी सांगतो ना त्या दिवशी समजून की एकच वाटून राहिले म्हणून.
आज मी खूप थकलेले आहे, कारण की तुम्ही पण बघितलं, मी दिवसभर बाहेरच फिरत असते आणि मी थोडंसं रिलॅक्स फील करायला मूवी लावणार होते. तुम्ही बघू शकता तो माझ्या लॅपटॉपमध्ये. आणि हा माझा फोटो आहे जेव्हा मी ढोल पथकमध्ये होते, म्हणजे खूप लहान होते मी तेव्हा, तर दोन तीन वर्षापूर्वीचा फोटो आहे तो.
आता पण लहानच आहे.
बावळट, तुला कोणी विचारलं काय खातीये?
Chocolate shake.
की कशी खाऊ गंडोरी ग तू? सो गाईज, इथंच होत आहे आपल्या व्लॉगची एंडिंग. आणि तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.